उरला सुरला पक्ष वाचवण्यासाठी ठाकरेंची धडपड, मातोश्रीवर बोलावली तातडीची बैठक. अखेरच्या श्वासापर्यंत महाराष्ट्रासाठीच लढेन, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा निर्धार. देशमुख कुटुंबियांच्या दुःखाचा बाजार मांडलाय, धस मुंडे भेटीनंतर राऊतांचा हल्लाबोल. ठाकरेंची लंडन आणि श्रीलंकेत संपत्ती, रामदास कदमांनी केला गौप्यस्फोट. कोकणात ठाकरे गटाला पडलं खिंडार, सुभाष बने आणि विलास चाळके शिवसेनेत. आता ब्रह्मास्त्र काढण्याची वेळ आली आहे, धस मुंडेंच्या भेटीनंतर करुणा शर्मांनी दिला इशारा. शनिदेवाला घरच्या तेलाचा अभिषेक बंद, मंदिराला हवाय ब्रँडेड तेलाचाच अभिषेक. भाजपाने ठाकरे समर्थकाला खडसावले, कुंभस्नानाची आमदार सुनील राऊत यांनी उडवली आहे खिल्ली. भाजपा प्रवक्ता संजय सिंग यांनी घेतला समाचार.